मित्रांनो, मी प्रशांत गणवट तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा लाईव्ह युट्यूब चॅनलवरती. आज आपण आलेलो खटावमध्ये बुरकोडी फाटीवरती आणि येत्या तीस तारखेला ओपनचं मैदान आणि एकतीस तारखेला आदत बैल असं मैदान भरवण्यात आलेलं आहे अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त. तर आपल्यासोबत आयोजक मंडळी आहेत, खटाव तालुक्याचे अध्यक्ष आहेत, पाठीमागे समालोचक आहेत. तर यांच्याकडनं सर्व माहिती जाणून घेऊया, कशा प्रकारे मै- मैदान होणार आहे, नोंद क- कधी होणार आहे, किती किती तारखेपर्यंत नोंद होणार आहे, याची संपूर्ण आढावा आपण घेण्यासाठी आज बुरकोडी फाटीवरती आलेलो. तर चला.
आपलं नाव?
संजय वायदंडे.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
मैदान हे पारंपरिक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती निमित्त एकशे चारव्या जयंती निमित्त भव्य असं बैलगाड्यांचं जंगी शर्यतीचं मैदान आम्ही भरवतो.
हा, किती तारखेला हे मैदान होणार आहे?
मैदान हे तीस तारखेला आणि एकतीस तारखेला. तीस तारखेला ओपनचं मैदान होणार, एकतीस तारखेला आदतचं मैदान होणार.
बरं, आणि मैदानाचं ठिकाण क- कुठलं आहे?
मैदानाचं ठिकाण अं, बुरकोडी फाटी. ही बुरकोडी फाटी ही अख्ख्या महाराष्ट्राला म्हणजे माहीत आहे. बुरकोडी फाटी ही म्हणजे कुठं आहे.
आणि अं, मैदानाच्या संदर्भात अं, प्र- अं, ओपनची ब- बक्षीस आहेत ती सांगा ना.
ओपनचं बक्षीस म, प्रथम क्रमांक आहे एक लाख रुपये, द्वितीय क्रमांक आहे एकाहत्तर हजार रुपये, तृतीय क्रमांक आहे एक्कावन्न हजार, चतुर्थ क्रमांक एकतीस हजार, पंचम क्रमांक एकवीस हजार, सहावा क्रमांक अकरा हजार आणि सातवा क्रमांक नऊ हजार. ही ओपनचं.
प्रवेश फी?
हा, प्रवेश फी एक हजार रुपये आणि फिटनेस सर्टिफिकेटचं शंभर रुपये.
ओपनचं प्रवेश फी किती? हा, आणि आता आदतचं?
हा, तरी तसेच एकतीस तारखेला आदत आदत बैलाचं मैदान आहे. त्या आदत बैल मैदानासाठी एकसष्ट हजार, एक्केचाळीस हजार, एकतीस हजार, एकवीस हजार, अकरा हजार, नऊ हजार आणि सात हजार याची प्रवेश फी सहाशे रुपये आणि फिटनेस सर्टिफिकेट शंभर रुपये, असं सातशे रुपये.
बरं, आता अं, नोंदीचं कसं करण्यात आले? नोंद चालू झाली का?
नोंद आज मंगळवार दिनांक तेवीस रोजीपासून नोंद चालू झालेली आहे.
बरं, आणि कधी बंद होणार आहे नोंद?
नोंद बंद होणार एकोणतीस तारखेला दुपारी तीन वाजता.
संदर्भात म्हणजे लॉट कधी काढले जातील, त्याचे अपडेट कधी मिळेल आम्हाला?
तुम्हाला अपडेट काय झाले, आता मैदान जरा ना- म्हणजे जवळजवळ आहेत, त्यामुळं आपण बैलगाडीवानांना नाही का म्हणजे कळणार नाही. त्यासाठी आपण एक अठ्ठावीस तारखेला आपण लॉटच्या संदर्भात तशी आपण माहिती अं, आपल्या चर्चासत्राच्या ग्रुपला आपण टाकून ती गाडीवानांना माहीत पडेल. ते संघटनेच्या नियमानेच मैदान हे होणार.
आता आपण अं, एकूण किती फाट्या आहेत?
अं, फाटे आहेत अं, दहा- अकरा.
मैदानात अं, कसं आहे?
अं, उराटीच आहे.
बर, आणि अं, खाली सुट्टीला एका वेळेस किती गट थांबू शकतात?
एका वेळेस अं, दहा पंधरा गट थांबू शकतात, पण आपण पाच पाचच गट खाली लावणार.
अं, मैदानाचा एकूण पल्ला किती आहे?
पल्ला नऊशे फुटा पल्ला आहे.
आत आतमधलं फाटीतलं अंतर किती आहे?
अं, आता आतमधलं फाटीतलं अंतर आहे चौदा पंधरा चौदा पंधरा फूट.
त्याचनंतर निकाल रेषेच्या समोर किती थांबण्यासाठी जागा उपलब्ध आहे?
निकाल रेषेच्या मोहर सातशे साडेसातशे फूट जागा आहे.
बर, आणि अं, आपल्या मैदानामध्ये बजर सिस्टीम असणार आहे का?
हो, असणार की.
सुट्टीला कॅमेरा आहे?
हो, आहे की.
दोन्ही साईडला निकाल रेषेच्या
बॅ हो, बॅरिकेड आणि ही बी आहे आपलं कॅमेरे बी आहेत.
कॅमेरा पण आहे.
हम्म.
आता तुम्ही आयोजक, त्याचबरोबर मैदानाच्या जे नियम आहेत त्याच्याकडे आपण वळूयात. मैदानामध्ये बैलाच्या कुठल्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
निकाल बैलाचा जो अवयव काय दिसेल पुढं त्याच्यावर निकाल दिला जाणार.
हा,
समान गाड्या उतरल्या तर गटाला सामना दिला जाणार.
आणि सेमी फायनलला समान गाडी उतरली तर?
समा सेमीफायनलला जर समान उतरल्या तर त्या दोघात संगनमत झालं तर ठीक, अन्यथा त्या दोन्ही गाडी माघारी पाठवल्या जाणार.
त्याचबरोबर गटाला किंवा सेमी फायनलला एखाद्या चालक विजेत्या बैलगाडीच्या चालकाने शिफ्टीचा बैलाचा ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
बाद केली जाणार.
आणि ऑब्जेक्ट ऑब्जेक्शन गटाला आणि सेमी फायनल किती गटाचा कालावधी असेल?
फायनलला जरी असली तरी बाद केली जाणार. अं, दोन गटाचा.
आणि ह्याच प्रकारचं कृत्य जर फायनलला केलं आणि ती गाडी समजा एक नंबर दोन नंबरला उतरली, ते नंबरमध्ये उतरली तर कसा निर्णय आहे कमिटीचा?
ती गाडी बादच असणार, तिला कुठलंही बक्षीस दिलं जाणार नाही.
बरं. आणि या मैदानामध्ये एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
बॅरिकेड असणार आहे बघा, अं, चारशे चारशे फूट असणार आहे बॅरिकेड.
बरं. आणि ॲम्ब्युलन्स दिवसभर दोन्ही मैदानाच्या दिवशी असणार आहेत का?
हो हो, दोन्ही दोन्ही मैदान.
आणि त्याचबरोबर पशुवैद्यकीय अधिकारी दोन्ही दिवस असणार.
हो हो हो, पशुवैद्यकीय अधिकारी बी असणार आहेत.
ह्या सांगितलेल्या नियम अटी तुमचं जे संपन्न होणारं मैदान आहे तीस जुलै आणि एकतीस जुलैचं, ह्या दोन्ही मैदानाला ह्याच नियम अटी लागू राहणार आहेत.
हो हो हो, ह्याच ह्याच.
हा, त्याचबरोबर आता महत्वाचा विषय राहिला की परवानगीची प्रोसेस कसं काय? दोन दिवस मैदान आहे तुमचं.
हो, परवानगी दोन दिवसाची आहे, दोन दिवसाची प्रोसेस आहे. आता अर्ध्याच्या पुढेपर्यंत प्रोसेस गेलेली आहे.
बर.
हम्म.
आणि आम्हाला परवानगीची प्रोसेसचे कागदपत्र कधी पाहायला मिळतील बाबा?
तुम्हाला कागदपत्र भेटतील बघा सव्वीस तारखेला.
सव्वीस तारखे.
हम्म, सव्वीस तारखेला.
एक आयोजक या नात्यानं तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल?
मी एकच आव्हान करतो, हे जुनं पारंपरिक नाही का एकवीस वर्षाची परंपरा असलेलं मैदान आहे काय, तर सर्व बैलगाडी मालकांनी अं, उपस्थिती दावून शोभा वाढवावी एवढंच मी आव्हान करू शकतो बैलगाडी मालकांना.
ते ज्येष्ठ बैलगाडी मालक अनिल आप्पा काटकर. आप्पा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
मैदान हे खटाव तालुक्यातलं भव्य आणि दिव्य असं गेल्या वर्षी पण भरलेलं, या वर्षी पण भरेलच. आता आयोजकांनी सांगितले की अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या सर्व नियम आणि अटी पाळूनच हे मैदान होणार. आत्ता काही मैदानांमध्ये जे बाहेर तापवातापवी वगैरे चालतं, दोन दिवस जो कालवा चाललाय, तसं जरी ह्या मैदानात आढळलं एखाद्याने बाहेर बाबा पळायच्या अगोदर आत जाताना शेपूट चावला काय झाला तरी सुद्धा ती गाडी बाद केली जाणार आहे. इथं बैल तापवणे पण भानगड चालणार नाही.
आणि अजून आव्हान काय करताल बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंदीच्या संदर्भात असेल किंवा वेळेत गाड्या झोपून आणण्याच्या संदर्भात असेल?
काय ऑनलाईन नोंद ही आयोजकांनी एकोणतीस तारखेपर्यंत ठेवलेली आहे, तीन वाजेपर्यंत. तर सर्वांनी शक्यतो ऑनलाईन नोंदच करा, त्याच्यामुळे आयोजकांना सोपं जाईल लॉट पाडायला. जर एकोणतीस तारखेला तीन वाजेपर्यंत आयोजकांनी ऑनलाईन नोंद ठेवलेली आहे, तर सर्व बैलगाडीवाल्यांना एकच आव्हान राहील की शक्यतो शंभर टक्के ऑनलाईन नोंदच करा. त्या पद्धतीने मैदान आयोजकांना उजेडासकट फायनल उरकायला सोपं जाईल.
आप्पा, जरी पाऊस आला तर इथली भौगोलिक परिस्थिती कशी, मैदान कसं आहे?
पूर्णपणे मैदान पाऊस कितीही आला तरी या मैदानावर चिखल ही परिस्थिती नाही, हे सर्व बैलगाडी मालकांना माहिती आहे. गेल्या वर्षी बहुतांश बैलगाडी मालक इथं खेळून गेलेले आहेत, पुढे काय अडचण नाही आणि फाटीचा पण सगळ्यांना आढावा आहे.
आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे खटाव तालुक्याचे अध्यक्ष रविभाऊ फाळके. नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये भाऊ?
अ, सर्वप्रथम अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चाराव्या जय जयंतीनिमित्त आणि लक्ष्मीआईच्या अ, यात्रेच्या निमित्त हे भव्य आणि दिव्य असं मैदान खटाव येथे मैदान संजय वायदंडे यांनी पारंपरिक पद्धतीनं आयोजन केलं आहे. तरी सर्व बैलगाडी मालकांना माझं आव्हान आहे की गेल्या वर्षी हे मैदान एक नंबर आणि सुंदरच झालेलं, जेणेकरून कुठल्याही बैल मालकाला या मैदानात किंवा कोणत्याही बैलाला कोणतीही अडचण नाही, पळाय अडचण नाही. फाट्या एकदम सगळ्या सुंदर आहेत. आतल्या आत फाट्या पंधरा फुटाच्या आतल्या आत फाटे, जेणेकरून कोणत्याही गाडीला लॉबीटीचा सुद्धा प्रॉब्लेम येणार नाही. पुढं थांबायला सातशे फूट जागा आहे आणि नऊशे फुटाचा अंतर आहे सरासरी. दुसरी गोष्ट की सर्व बैल मालकांनी ऑनलाईन नोंद एकोणतीस तारखेच्या दुपारी तीन वाजेपर्यंत आदतची आणि ओपनची अशी दोन्ही बैल मालकांनी नोंद सगळ्यात जास्तीत जास्त नोंद करण्यात यावी. आणि एकोणतीसच्या दुपारी सर्व बैलगाडी मालकांना सांगण्यात येईल की लॉट एकोणतीसला संध्याकाळी पाड पाडण्यात येतील का तीसला सकाळी दहा वाजता, जेणेकरून ब- बैलगाडीच्या नोंदीच्या अपडेटवरती एकोणतीसला दुपारी तुम्हाला अपडेट देण्यात येईल.
एक संघटनेचा पदाधिकारी या नात्याने तुम्ही अजून काय आव्हान कराल बैलगाडी चालक मालकांना?
अं, सर्व बैलगाडीवाल्यांना महत्त्वाचं सांगायचं की हे मैदान अखिल भारतीय संघटनेच्या नियमानुसारच होणार आहे. सगळं आयोजक सुद्धा सगळं अखिल भारतीय संघटने नियमानुसार सगळं मैदानाला पारदर्शक त्या पद्धतीने जाणार आहेत. फक्त बैल मालकांना माझं एवढंच आव्हान आहे की तुम्ही सुद्धा संघटनेच्या नियमाचं पालनच करावं, जेणेकरून ब- आता दोन तीन मैदान अशी झालेत की तुम्ही संघटने नियमाचं भरपूर उल्लंघन करताय. म्हणजे तुम्ही बघताय बैल मालक कोणतीही गोष्ट समजून घेत नाहीत. लॉबी टचचा निकाल असेल, लॉबी टचचा निकाल असा आत्ता संघटने नियमाप्रमाणे निकाल असा आहे की तास पलटीच आहे का, तास पलटीला निकाल नाही. तासातून बैल आणि छकडं आलं तर निकाल आहे. तासाच्या पलीकडे बैलाचा पाय गेला आणि तासाच्या पलीकडे छकडं जरी गेलं तरी त्या गाडीला निकाल नाही. आणि हे अजूनपर्यंत कोणताही व्यवस्थित बैलगाडी मालक समजून घेत नाही. त्यामुळं प्रत्येक अड्ड्यात सगळ्यात जास्तीत जास्त कालवा होतोय तो फक्त लॉबी टचमुळे होतोय. दुसरा विषय की आयोजक किंवा संघटनेचे पदाधिकारी निकाली पंचायत असतात ते सुद्धा निकाल बैलाच्या अवयवावरतीच निकाल देतात. गटाला निकाल दोन्ही जाऊन उन्नीस वीस झाला तरी आयोजक सामना निकाल देतात, ते प्रत्येक बैल मालक मान्य करतो. पण शेमीला शेमीला तसं निदर्शनात आलं, दोन्ही गाडी मालकाला समान जर निकाल देण्यात आला, दोघांनी संगनमत करून निर्णय दोघांनी एक गाडी कोणतीही पळवावी, नसल तर दोघांना जर मान्य नसेल तर दोन्ही गाड्या शेमीला माघारी पाठवण्यात येतील किंवा दोघात चिठ्ठी टाकण्यात येईल. आणि सर्व बैलगाडी मालकांना पुन्हा एकदा एवढंच माझं आव्हान आहे की हे खटावचं पारंपरिक अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त पारंपरिक मैदान आहे. सगळ्यात सुंदर मैदान पळाय असेल खटाव तालुक्यात पेडगावच्या पाठोपाठ हेच मैदान आहे. कोणत्याही बैलगाडी मालकाला पळाय अडचण नाही, पळाय सगळ्यात सुंदर मैदान आहे. आदतवाल्यांना सुद्धा मैदान पळाय एक नंबर आहे, ओपनच्या गाडीवाल्यांना मैदान पळायला एक नंबर आहे. तर सर्व सर्व बैलगाडी मालकांना माझं एवढंच आव्हान आहे, सगळ्यात जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी सहभाग घेऊन मैदानाची शोभा वाढवावी, एवढंच मी सांगतो.
दादा नमस्ते. अं, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
मैदाना संदर्भात सांगायचं म्हटलं तर एकवीस वर्षाची परंपरा असणारे खटाव तालुक्यातलं एक जुनं पारंपरिक मैदान आहे. मध्यंतरी फक्त बंदीचा काळ नव्हते मैदान सगळीकडेच, परंतु बंदीनंतर हे मैदान प्रत्येक वर्षी याच तारखेला होतं. अं, साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चार जयंतीनिमित्त हे मैदान आयोजित केलेलं आहे संजय भाऊ वायदंडे खटाव यांनी. मैदान रितसर पारदर्शक असतं, कुठली पार्सलिटी नाही, ओळख वशाला नाही, इथं कुठला आपला परका असा काय भेदभाव नसतो, सर्वांना एकसारखा न्याय. आणि महत्वाचा मुद्दा की हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या पूर्ण नियमानुसार होणार आहे. इथं कुठल्याही प्रकारे नियमबाह्य मैदान होणार नाही. आणि महत्वाची सूचना, फाटी पाळण्याजोगी योग्य आहे, बैलगाडी मालकांना कुठलीही अडचण येणार नाही. आता मध्ये आप्पांनी सांगितलं संजू भाऊंनी की आता मध्ये जवळजवळ सोळा सतरा पंधरा फुटाच्या वरच फाट्या आहेत, पुढं थांबायला भरपूर जागा आहे, जेणेकरून आदत ओपनवाल्यांना काय अडचण येणार नाही. आणि पल्ला नऊशे फुटाचा आहे, खाली गट दहा पंधरा थांबू शकतात. आणि आता व्यावसायिकांसाठी एक सूचना असेल की जे दोन्ही बाजूला व्यावसायिक लागतात ते दोन्ही बाजूला न लागता दक्षिण साईडला म्हणजे जो हायवे आहे खटाव पुसेगाव रोड आहे, वडूज पुसेगाव, त्या रोडच्या बाजूलाच खाद्य विक्रेत्यांसाठी एक साईडला स्टॉल लागते सगळे वडापाववाले भजी सगळे जेवढ्या गाड्या असतील मैदानाच्या उत्तरेकडं कुठल्याही प्रकारचे दुकान लागणार नाहीत, एक साईडला सगळे दुकान असणार आहेत. त्यामुळं व्यावसायिकांनी सहकार्य करून आयोजकांना सहकार्य करून एक साईडला दुकान लावा, जेणेकरून मुख्य जनावरांना पण धोका होत नाही, कुठे इजा होत नाही की तेल भाजणं किंवा एखादी गाडी दुकानात घुसली तर इजा होण्याची शक्यता असते. त्यामुळे एक साईडला दुकान असल्यानंतर बैलांनाही त्रास नाही आणि खाणाऱ्यांना सुद्धा एक साईडला जाता येतं. त्यामुळं सर्वांनी सहकार्य करा आणि येत्या तीस आणि एकतीस ला भव्य दिव्य मैदान आहे त्याला सहकार्य करून ऑनलाईन नोंदणी करून कमिटीला सहकार्य करा एवढं बोलतो. धन्यवाद.